नमस्कार मित्रांनो, आज मी स्वर्ग आणि मृत्यू हे गाणं घेऊन आलेले आहेत. मी हे गाणं पहिलंसुद्धा गायलेलं आहे आणि मला पण खूप आवडतं हे गाणं. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. नाही आवडलं तेही सांगा, कारण हे गाणं माणसाच्या जीवनावर आधारित आहे. चला तर आपण गाणं गाऊया. जसे करशील रे जगी तसे भरशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. जसे करशील रे जगी तसे भरशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. येथे आले किती आणि येतील किती, निशवंत जगातून जातील किती. येथे आले किती आणि येतील किती, निशवंत जगातून जातील किती. ते मेले तसे तुम्ही जाशाल रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. ते मेले तसे तुम्ही जाशाल रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. जसे करशील रे जगी तसे भरशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. जसे करशील रे जगी तसे भरशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. या गाड्या हवेल्या संग येतील का, काका चुलते तुझ्या संग येतील का. या गाड्या हवेल्या संग येतील का, काका चुलते तुझ्या संग येतील का. व्यर्थी माया कोटी स्वर्ग जाशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. व्यर्थी माया कोटी स्वर्ग जाशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. जसे करशील रे जगी तसे भरशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. नाही मित्र तुझे नाही बंधू भगिनी, नाही संगे येणार तुझे अर्धांगिनी. नाही मित्र तुझे नाही बंधू भगिनी, नाही संगे येणार तुझे अर्धांगिनी. अग्नी लावून सारे दूर होतील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. अग्नी लावून सारे दूर होतील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. जसे करशील रे जगी तसे भरशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. जसे करशील रे जगी तसे भरशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. जरा नित्य नेवा सत्यमानाने चाल, सत्यमानाची तलवार ढाल. जरा नित्य नेवा सत्यविमानाने चाल, सत्यमानाची ही तलवार. वाईट हाल तुझे होतील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. वाईट हाल तुझे होतील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. जसे करशील रे जगी तसे भरशील रे, शेवटी मार्ग तू वरचाच धरशील रे. धन्यवाद. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.